नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की सरडा घरात येणे शुभ असते की अशुभ, सरडा घरात आल्यास कोणते संकेत देतो, सरडा घरात आल्यावर काय होते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, सरड्याच्या अनेक जाती आहे. काही जाती चावत नाहीत तर काही जाती चावतात, त्यामुळे अस्वस्थसुद्धा वाटते. सरडे रंग बदलतात हे आपल्या सर्वांना माहीत आहे आणि तो वाक वाक्प्रचार अविश्वासू व्यक्तींबद्दल सर्रास वापरला जातो. सरडा हा शिकारी प्राणी असून तो कीटक खातो. सरडा विषारी आहे का, सरडा उडतो का, सरडा रंग बदलतो का, असे अनेक प्रश्न आपल्यासमोर असतात. असा हा सरडा घरात आल्यास कोणते संकेत देतो याबद्दल सविस्तर बघूया. तर मंडळी, घरामध्ये सरडा येणे किंवा सरडा घरात दिसणे हे शुभ मानले जाते. आफ्रिकन संस्कृतीमध्ये विचार केला तर तिकडे सरड्याबद्दल वेगळीच धारणा आहे. सरड्यामध्ये दुष्ट आत्म्यांना दूर ठेवण्याची शक्ती असते आणि सरडा घरात दिसणे म्हणजे नशीब बदलेल असे मानतात. सरडा घरात दिसणे बहुतेक मंडळी अतिशय शुभ मानतात. तर सरड्यामुळे नशीब बदलून धनप्राप्ती होईल किंवा भाग्योदय होईल असे संकेत मानले जातात. घरात सरडा दिसल्यास करोडपती किंवा धनवान होण्याचे संकेत आहे असे सुद्धा म्हणतात. घरात सरडा आल्यास सुखशांती आणि समृद्धी लाभेल असे पूर्वापार आपण ऐकत आलो आहोत. सरडा हा रंग का बदलतो असा अनेकांना प्रश्न पडलेला असतो, परंतु या सरड्याला नैसर्गिक देणगी आहे. शत्रूपासून रक्षण व्हावे यासाठी तसेच भक्ष्य मिळवण्यासाठी, शिकार करण्यासाठी या रंग बदलण्याच्या कलेमुळे सरड्याला फायदा होतो. असा हा सरडा घरामध्ये अचानक दिसला तर नशीब बदलण्याचे संकेत मिळतात. काही सरड्यांच्या प्रजाती हवेतून उड्या मारतात. सरडा चावल्यास जखम किंवा तिथं लाल झाल्यास प्रथमतः स्वच्छ ती जखम स्वच्छ करावी. सरडा फार विषारी नसला तरी वैद्यकीय मदत घेतली पाहिजे, कारण काही प्रजातीच्या तोंडामध्ये मोठ्या प्रमाणावर बॅक्टेरिया असतात. सरडा रंग बदलत असल्याने घरातून बाहेर पडताना किंवा एखाद्या कामासाठी तुम्ही बाहेर जात असताना अचानक सरडा आडवा गेला किंवा सरड्याचे दर्शन झाले तर कामात अडथळे येतात किंवा अविश्वासू व्यक्तींची गाठ पडते. सरडे पळवून लावण्यासाठी किंवा घरात सरडे येऊ नये यासाठी निलगिरी तेल किंवा पेपरमिंटसारख्या काही तेलांचा वापर करावा. सरडा घरात येणे शुभ असते की अशुभ असते असा प्रश्न अनेकांना पडलेला असतो. सरडा स्वप्नात आल्यास तुमची जवळच्या व्यक्तीकडून फसवणूक होईल असे सुद्धा संकेत असतात. घराच्या दरवाजाजवळ अचानक रंगीबेरंगी सरडा दिसणे हे शुभ संकेत असतात, परंतु परंतु सरडा दिसणे किंवा सरडा घरात येणे हे फसवणूक होण्याचे किंवा धोका मिळण्याचे सुद्धा संकेत असतात. वारंवार सरडा घरात येणे हे चांगले नसते, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढण्याचे संकेत सुद्धा असतात. तर मंडळी, तुम्हालाही कधी सरडा दिसला असेल किंवा तुमच्या घरामध्ये सरडा आला असेल तर त्याचा काय अर्थ होतो हे तुमच्या आता लक्षात आले असेल. सरड्याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.